एकदा काय होते, एक गरीब शेतकरी असतो, त्याची गाय हरवलेली असते. तसं शेतकरी गरीबच असतो म्हणा, पण तरी पण काही काही शेतकरी सधन पण असतात. पण एक गरीब बिचारा होता, त्याची गाय हरवते. गाय हरवल्यावर मग तो दिवसभर गाय शोधत इकडं जातो तिकडं जातो, गाय भरपूर शोधतो, गाय काही सापडत नाही. कुठं गेली असेल. चांगली गाय होती, दूध दूध ती देणारी, अशी दूध देणारी वगैरे. पण आता मग हा टेन्शनमध्ये येतो, गायशिवाय त्याला करमत नाही, खूप लाडाची गाय होती. आता कुठं असेल कुठं असेल म्हणून तो दिवसभर शोधतो शोधतो, थकून एका गार्डन जवळ असं तिथे येऊन एका झाडाखाली असा पडतो. पडल्या पडल्या डोळा लागला त्याचा आणि डोक्यात तेच विचार सुरू होते गायचेच, माझी गाय कुठं गेली असं. आणि नेमका त्याच वेळेला आमचं गण्या त्याच्या मैत्रिणीला घेऊन तिथं गार्डनमध्ये येऊन झाडाखाली बसलो होता असं. आणि मग बसल्यावर मग त्याचा मैत्रीण लाडात येते आणि गण्याला म्हणते, गण्या मी तुला किती आवडते? गण्या म्हणतो भरपूर आवडते म्हणतो. असं म्हणून तो तिच्या डोळ्यात बघतो आणि म्हणतो, तुझ्या डोळ्यात मला सगळी दुनिया दिसते, हे सगळं जग दिसतंय, तुझ्या डोळ्यात मला सगळी दुनिया दिसते. असं म्हणल्याबरोबर बाजूला जो शेतकरी झोपला होता तो त्याला खटकन आठवलं आपली गाय, आणि तो उठून बसला आणि पटकन गण्याकडे येऊन म्हणतो, तुझ्या डोळ्यात जे तुला दुनिया दिसते ना, त्या दुनियेत बघून सांग म्हणतो माझी गाय कुठं आहे.